आणि पायाखाली एकदम धूर निघायला लागला माझ्या.
हां. बर.
तेवढं तर काही नाही, ह्यांना सा ड्रायव्हर काकांना सांगितलं मी, काका धूर निघायला लागला आणि काकांनी गाडी थांबवली. परत मग ते ना मागची सगळी मागची सगळी बसली होती मागं प्रवासी, त्याच्यामुळे पहिले मी मागं गेलो आणि मागं गेल्यावर आहे ना पहिले सगळ्यांना असं वरून सा वरडून सांगितलं की खाली उतरा, पहिल्यांदा जाळ लागला गाडीला.
हां. बर.
मग परत सगळ्यांनी खाली उतरले. मग इतका जाळ लागला, इतका जाळ लागला होता ना, थोडंसं असं इतकं इतकं जाळ झाला वरपर्यंत सगळं.
खूप खूप लागला होता जाळ.
खूप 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 जाळ.
होय. इथं तुम्ही होता गाडीमध्ये, काय नेमका जा प्रसंग काय झाला होता?
काय बी.
तुम्ही कुठले?
मी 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 इथलाच आहे, मी प्रॉपर मिरजगावचा.
बरं, हां, काय झालं होतं?
मी स्टँडवरून बसलो होतो, इथं आलो,
चालले कुठं चालले कुठं?
हां.
गाडीच्या स्टार्टर पशी वायरिंगला जाळ लागला, शॉर्ट सर्किट.
बर बर हां.
शॉर्ट सर्किटला जाळ लागल्यामुळे गाडीचं बोनटला जाळ लागला, बोनटला जाळ लागल्यामुळे गाडीने अचानक जास्त पेट घेतला.
बर.
यात काय कोणाची कोणाला काही जखम वगैरे काही झालेली नाही.
किती प्रवासी होते आ- साधारणतः?
अठरा एकोणीस प्रवासी होते साधारण.
काय जाळ कशामुळे लागला हे शॉर्ट सर्किट, पण का कशाचा शॉर्ट सर्किट झाला सांगितलं?
शॉर्ट शॉर्ट सर्किट
हा क्रांती चौक
स्टार्टरचा स्टार्टरचा गाडीपासून गाडीचा स्टार्टर.
होय.
हे इथं आहेत ना ते नाही का मुलगी
कारण की कंटिन्यूचे अशा प्रकारचे अपघात होत आहेत, प्रशासन तरी सुद्धा सतर्क होत नाही.
हा बरोबर आहे ना, हे प्रशासनाने थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे.
मिरजगावमध्ये म्हणून मिरजगावमध्ये
आता हे या ड्रायव्हरची चूक नाही का किंवा कंडक्टरची चूक नाही, कशाची कोणाची काही चूक नाही आहे.
हम्म.
स्टार्टरच्या वायरीला जाळ लागल्यामुळे अचानक
गाडी आता नेली लागली की
इलेक्ट्रिक प्रॉब्लेम.
जास्त प्लस पॉईंट असं झालं, जाळ वाढायचं कारण डिझेलवर इंजिन हे म्हणा,
गाडी गेली गेली पण थोडं थोडं नेली गाडी
हम्म.
इंजिनवर डिझेल सांडलेलं असतं ना, त्याने जास्त जाळ वाढ.
हा तीस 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 तीस
बर.
एक सेकंद एक मिनिटात त्या गाडी पूर्ण पेट घेतला.
हा, मग अं, साधारण किती प्रवासी होते मला सांगितलं तुम्ही?
कुठल्या
अठरा एकोणीस प्रवासी.
अठरा ते एकोणीस प्रवासी. कुणाला म्हणजे जखमा काय झाल्या काय?
मी, माझी मिसेस, माझी लहान मुलगी सगळे होतो गाडी.
झालेच नाही जास्त होते.
मी प्रवासी उतराय स्वतः मदत केली. माझी मिसेस सगळ्यात लास्ट उतरली, मी त्याच्या मागे पुढे उतरलो.
बर. म्हणजे जाळ
मागून काय उतरले, पुढून काय उतरले, दोन दरवाजे खुलले.
जाळ लागायला लागला की तुम्ही लगेच सर्वांनी. मावशी, तुम्ही पण त्यातच होता?
हा
काय नेमकं काय झालं होता प्रसंग काय?
स्टार्टर पासून जावं लागला.
तुमचं नाव काय, राहणार कुठले?
कर्माचंच आहे हे, माझं पोरगच आहे.
बर, काय नाव तुमचं?
रुपाली नवनाथ गाटे.
बर, हां, काय झालं होतं? तुम्ही कुठं नेमकं पुढे बसला होता माग?
खाना
कारण की
मध्ये
मध्ये बसलो
हो, बर बर, हा, म्हणजे म- पहिल्यांदा मध्ये हे झाला होता.
ही पुढं बसला होता.
हा.
मी पुढे बसलो होतो तेव्हा मला मध्ये थोडं ते पायापाशी जाळ लागला होता आणि इथं मी थांबलो होतो.
पुढनं लागा जा.
असं इथं बसलो होतो मी आणि इथं पायापाशी जाळ लागला होता माझ्या.
बर
दोन मिनिट दोन मिनिट.
बर
सगळं काय सुधारलं नाही, असं बॅगी काय सुधारलं नाही, काय नाही, काय नाही, सगळं झालं.
त्यांचं सामान झालं त्यांचं भरपूर,
बर.
सगळं जर माझं
तुमचं काय कितीचं नुकसान झालं, आर्थिक नुकसान काय झालं?
तरी बारा तेरा हजार रुपये झाला असेल बघा म्हणजे बारा चौ चौदा पंधरा
हा, कपडे इतर काय?
गोळ्या औषध होते.
कपडे, औषध, गोळ्या, मेडिकल सामान.
आम्ही सासूबाईचं ऑपरेशन करून आलो, त्यांना आणलंय, खाली उतरवलं, मग आम्ही उतरलो खाली.
बर. हं, मग त्यांचं कशाचं ऑपरेशन? डोळ्याचं?
ते
डोळ्याचं ऑपरेशन.
डोळ्याचं.
डोळ्याचं ते ऑपरेशन आणि ती आहे ना इथं जाळ लागला, इथं इथं जाळ असं मी झोप झोप झोपत लागले होते तिकडे, इथं जाळ लागलं, इथं थोडं गरम गरम व्हायला लागलं मला, त्यामुळे मी असं बघायला
बर.
ह्यांनी ह्यांनी सगळं वाचवलं.
गेलो.
ह्यांनी सगळं मोठं मोठं ओरडला, उतर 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 उतर, गा जा लागला जा लागला करून ह्यांनीच उतरवलं.
असं वाटलं नाही काल एक अ, अशीच एक घटना घडलेली आहे की बाबा पुढे एक अफवा पसरली गेली रेल्वेच्या बाबतीत आणि ते प्रवाशांनी नाही तू सतर्क सतर्कता दाखवली, परंतु अशाच प्रकारची एक काल सुद्धा अफवा जळगावामध्ये घडली, त्यामध्ये अकरा अकरा ते सोळा लोकांचा जीव गेला.
हा
कुठं असं नाही, ही अफवा नाहीये, ही सतर्कता त्यानं दाखवली.
ही अफवा नाहीये, ही अफवा नाही. हा, हे स- सतर्कतामध्ये लाईव्ह घडलेलं आहे
हा हा
हे कालवा करून करून उतरू ह्यानीच करू.
आणि मिरजगावमध्ये घटना घडली आणि त्या ड्रायव्हरच्या प्रसंगावर ड्रायव्हरनी ब्रेक मारला.
बरोबर,
त्या मुलांनी मुलांनी ह्या मुलांनी कर्माच्या मुलांनी सांगितलं की धुर माझ्या पाया खालून, त्याला पोळलं, धुराने त्याला भाजायला लागलं.
लगेच ही थांबवली. हम्म
त्यामुळे त्यांनी ड्रायव्हर ड्रायव्हर काका ड्रायव्हर काका की इथं ब- ही अशी घटना घडून राहिली.
हम्म हम्म.
ड्रायव्हरनी लगेच अर्जंट तुरंत मारुती
एक सेकंदात त्या गाडीने पेट धरला एकच सेकंद.
नाही नाही, माझं माझं म्हणणं माझं म्हणणं काय की अशा प्रकारे कालच्या घटनेमुळे जर कुणी जर म्हणलं असतं अफवाच आहे चला असू द्या, ही नाही नाही असं जर त्यातले चालक किंवा कुणाला जर वाटलं असतं तर खूप जीवितहानी झाली असते, जीवितहानी झाली असते अशा प्रकारे म्हणायचं.
मंदिरापाशी ब्रेक मारला. नाही नाही, अफवा हे अफवा नाहीये. नाही नाही, याच्यामध्ये मग हे राजकारण घडतंय. हा, हे हे असे जे अफवा उडवतात हे राजकारणी लोक असतात की हे अफवा
हा
यात नाही ना ड्रायव्हरची चूक
उडवतात, पण हे
हा
नाही किंवा कोणाची चूक नाही, डेपोवाल्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे गाड्या
लाईव्ह आहे आणि ह्या मुलांनी लाईव्ह चित्र बघितलं बघितलं आहे, ह्या बरोबर घटना घडली.
हा
गाड्या गाड्या ज्यावेळी डेपोला जातात ना
डोळे पुढे अशी असं इथं बॉल जा जावं लागलं इथं आणि इथं मी बसलो
त्यांनी सगळ्याला वाचवलं खरं, ह्यांनी वरडलं.
आणि ह्या मुलामुळं आणि ह्या मुलामुळं जेवढे एस टीमध्ये प्रवासी होते टोटल वीस वीस लोक असतील जवळजवळ कमीत कमी, ते
होतो असा.
स्टँडवर कमीत कमी गाडी दहा मिनिटं उभं होती.
सगळ्यांचे प्राण वाचलेत. हा जर मुलगा जर सतर्क नसता तर इथं लय मोठी मिरज दुर्घटना घडली असती, स्वतः ड्रायव्हर जवळ मेले असते. पण या मुलामुळं आज ड्रायव्हरचे प्राण वाचले आणि सगळ्यांचे प्राण वाचले.
या या ठिकाणी खूपच वर्दळीचं हे क्षेत्र आहे.
हो,
इथं काय कुणाचं दुकानाचं किंवा इतर काय नुकसान काय झालं?
नाही, इतर नुकसान कोणा झालेलं नाही.
काय काहीच नाही, काहीच नाही, कोणाचंच काय नुकसान.
ती एक म्हणजे चांगली
हा
दुकान बंद केलं, स्टार्ट टू एंड पर्यंत
गोष्ट आहे, कारण या
होय,
दुकान बंद
चौकामध्ये टोटल लाईट एमएससीबीनी
दुकानं सगळे बंद केले.
हा आम्ही काय मेडिकल वगैरे होता आमचं.
एमएससीबीची केबल जवळ आहे.
बर
एमएससीबीची केबल एमएससीबी सतर्कता राखली की सप्लाय बंद केला ताबडतोब, कारण का जाळ एवढा मोठा होता की बुवा केबल जाळले असत्या आणि एवढ्या इथं बाकीचे दुकान आहेत त्यांचं सुद्धा शॉर्ट सर्किट त्यांचं नुकसान झालं असतं.
हा सप्लाय बंद केला. स्टार्ट टू एंड पर्यंत मी होतो इथं.
बर,
असं काय कोणाला जीवितहानी झाली नाही किंवा कोणाला दुखापती झाली नाही, काहीच नाही.
फक्त एक
एक सेकंदात गाडीला आग लागली, एक सेकंदात गाडीने इतकाच पेट धरला पूर्णपणे की त्याला विजवायचा पण चान्स नव्हता कसलाच.
एक असे आम्हाला शोकांतिका आहे मिरजगावकराची आणि या तालुक्याची शोकांतिका आहे की बाबा इथं वेळेवर अग्निशमन गाडी न पोहोचल्यामुळं ही एसटी एवढी जळून गेली.
अग्निशामक गाडी कधी पोचले?
अग्निशामक गाडी प्लस पॉईंट गाडी ऐका ना
गाडी जवळजवळ नव्वद टक्के जळाली होती,
तीस तीस पस्तीस मिनिटांनी.
सगळी जळून गेली ती काय जळून गेली ती गाडी.
ऐका ना, गाडीत तो एस टू आपण जो फायर असतो तो बाटला असतो का, तो बाटला नव्हता गाडीत, त्यांनी बिन आगी विझू शकत होती.
जवळजवळ नव्वद टक्के गाडी जवळजवळ नव्वद टक्के जळाली आहे त्यावेळेस अग्निशमन गाडी आली.
आग थोडी होती आधी. ज्यावेळेस लागली आम्ही खाली उतरलो, मी स्वतः गाडीच्या खाली जाऊन बघितलंय, मी स्वतः गाडीच्या खाली.
एक घंटाभरानंतर गाडी आली ती, मग मग ती आग विझवली.
जर तो फायर बाटला असता आग विझवायचा
लगेच ती आलती सगळी.
हा,
तर गाडी एवढी पेटली नसती.
त्या गाडीमध्ये होतं का ते सगळं?
तुम्ही फायर बाटला नव्हता गाडीमध्ये, मग हे डेपोवाल्यांनी लक्षात घेणे, गाडी आपल्या डेपोला आली, गाडीत काय कमी काय जास्त आहे हे सगळं दक्षता घेतली पाहिजे.
आणि महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने ज्या आता टर्बो गाड्या आहेत त्या टर्बो गाड्यांना अग्निशमन किट दिलं पाहिजे.
फायरचा बाटला जर असता तर गाडी पेटली नसती.
ते का आम्हाला आमच्या मिरजगावकरांच्या नागरिक म्हणजे वतीने सांगतो मी, नागरिक वतीने.
आणि आमचे मिरजगाव रहदारीचं गाव आहे, असं आमची प्रशासनाला विनंती, आम्हाला एक अग्निशामकची गाडी इथं उपलब्ध करून द्यावा.
आणि मिरजगाव एक रहदारीचं गाव आहे आणि शिवाय प्रवाशांची सुविधा नाही याच्यामध्ये. जर शिफ्टी असतं तर त्या ड्रायव्हरनी सगळं राखून ते गाडी विझवली असती.
एक अग्निशामकची गाडी आम्हाला उपलब्ध करून द्यावा मिरजगाव.
का शिफ्टी किट नाही ना गाडीमध्ये.
बरोबर
आणि महाराष्ट्र सरकारने हे प्रत्येक एसटीमध्ये किट आणि त्या ड्रायव्हरला पूर्ण ट्रेनिंग दिलं पाहिजे की बाबा कमीत कमी आग लागल्यानंतर त्याला ते
चप्पल काढून ठेवली होती ना त्यांनी.
गाडी.
हे झालं पाहिजे म्हणून. हे का आम्हाला नागरिकाच्या वतीने मी याचे माझं म्हणणं मांडतो.
भैया तुला काय पोळलंय का रे?
थोडं पडलं होतं, थोडं नॉर्मल पडलं, काय नाही थोडं असं.
होय, बोटा
काही लागली त्याला.
खालून पेट लागा घेतला होता का
खालून पेट इथं इथं चालतं आणि इथं मी असं बसलो होतो, इथं चालतं.
धूर धूर हाय लागली त्याला.
त्या जवळ होता का पाठीमागं?
कुठं बसला ना कॅबिन मध्ये, कॅबिन मध्ये.
कॅबिन मध्ये ड्रायव्हर शेजारी तुझ्या लक्षात आलं.
हो हो.
तुझं वय काय आहे बाळा?
अं, चौदा.
चौदा आहे तुझं?
नाव काय सांग, नाव
नाव पूर्ण सांग त्यांना.
देवांश वडे.
पूर्ण नाव सांगा.
देवांश सागर वडे.
वडे.
तू कुणासोबत होता प्रवास? कोण कोण करत?
आई, आजी होती, आई होती आणि मी होतो.
गाडीत प्रवासी किती होते? भरलेली होती का गाडी?
वीस पंचवीस असते.
सगळे बसलेले होते उभे.
हा.